नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
दादासाहेब रुपवते विदयालय व ज्युनिअर कॉलेज Ahilyanagar येथे वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ नवनिर्वाचित नगरसेवक माननीय सुरेशभाऊ बनसोडे व धनंजय जाधव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मान करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती बहुजन शिक्षण संघाचे कार्यकारी रजिस्ट्रार माननीय RB Edke sir होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय रजिस्ट्रार VM बेचे सर होते. या प्रसंगी प्राचार्य प्रमोद सूर्यवंशी सर, पर्यवेक्षक जयंत गायकवाड सर, शिक्षक प्रतिनिधी प्राध्यापक किरण इंगळे सर व पटेकर मॅडम, विद्यार्थी प्रतिनिधी नम्रता भोसले व अनुष्का त्रिंबके, तसेच संपादक महेश भोसले, बीबी पगारे सर, आढाव सर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमचे प्रास्ताविक प्राध्यापक जयंत गायकवाड सर यांनी केले. सूत्रसंचालन संजीव साळवे सर यांनी केले व आभार SP Kadam sir यांनी मानले.
समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना एवढंच सांगू इच्छितो, आपण ज्या वयामध्ये आहात त्या वयामध्ये आम्ही असताना देखील खरं म्हणजे असा विचार केला होता की या पदापर्यंत आपण पोहोचू शकतो, परंतु आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि समाजाकडून आपल्याला काहीतरी करायचंय, आपण काहीतरी देणं लागतो म्हणून सातत्याने आम्ही कष्ट करत राहिलो, समाजासाठी काहीतरी कष्ट करत राहिलो. सर, मी माझे वडील पण तुम्हाला माहिती आहे, 8 वेळा नगरसेवक होते, उपनगराध्यक्ष होते, तरी त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली होती की पदं येतात जातात, प्रतिष्ठा येते जाते, परंतु शिक्षण हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यामुळे माझी 10वी झाल्यानंतर मी 11वी 12वी करून मला त्यांनी लॉचं शिक्षण घ्यायला लावलं. आणि आज त्यावेळेस मला वाटलं की वडिलांनंतर गादी मला चालवायची, नगरसेवकच व्हायचं, शिक्षण घेऊन काय करायचं. परंतु आज जस्ट काल पेपरला बातमी आली की ज्योतिताई गाडे महापौर होणार आणि धनंजय जाधव उपमहापौर होणार, आणि त्या ब्रॅकेटमध्ये आलं दोघेही उच्च शिक्षित आहे. त्यावेळेस मला माझ्या वडिलांनी मला का त्यावेळेस शिकायला लावलं ह्याची जाणीव झाली. तर मी तुम्हाला जास्त काही मार्गदर्शन करणार नाही, परंतु एकच सांगतो, तुमची इच्छा असू नसो, आपल्या आई वडिलांच्या, आपल्या शिक्षकांच्या यांच्यासाठी एक चांगलं, आणि तुम्ही नशीबवान आहात की एका चांगल्या शाळेमध्ये चांगल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही शिकत आहात. त्यामुळे तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगतो की जरी कितीही अडचणी असल्या तरी त्या अडचणीवर जर मात करायची असेल तर तुम्हाला चांगलं शिकावं लागेल.
मी पण या ठिकाणी काही महिने आपल्या संस्थेमध्ये शिकलेलो आहे. माझा त्या ITI मध्ये नंबर लागल्यामुळे 2-3 महिने मी होतो आपल्या संस्थेमध्ये 2001-2 सालामध्ये. तर त्यावेळेस आपले संस्थेत ऍडमिशन भेटत नव्हते, असं परिस्थिती. ऍडमिशनसाठी वेटिंगची आपल्याला म्हणजे वेळ लागायचा की याची त्याची शिफारस आणावं लागेल. तर माझं म्हणणं की आपली संस्था खूप चांगली जुनी आहे. दादासाहेब रुपवते एवढं महाराष्ट्रभर त्यांनी या संस्थेचा विस्तार केला, तर आता आपली पण जबाबदारी आहे, तुमची तर आहेच, पण तुम्ही आम्हाला पण त्यामध्ये सहभागी करा. आपले कसे आपली संस्था मोठी होईल, विद्यार्थी पटसंख्या वाढेल, म्हणजे आपल्याकडे जे काही ते गोरगरीब असतील, जे काही शिकलेले आहेत पण त्यांना नोकरी नाहीत, आपले जे तुम्ही या संस्थेमध्ये ते खूप चांगलं काम आहे की जास्तीत जास्त आपले मागासवर्गीय बहुजन समाजातील शिक्षक लोक असले रुपवते फॅमिलीनी इथं त्यांना नोकऱ्या दिल्या, त्याबद्दल पण त्यांचा आभार व्यक्त करतो. विद्यार्थ्यांनी पण की आजकाल मोबाईलचा जास्त वापर चालू तो कमी करावा व जास्तीत जास्त खेळामध्ये अभ्यासामध्ये लक्ष द्यावं व मी पण याच आपल्या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे, तर आपण पण पुढे प्रगती करावी अशीच आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.
आज दादासाहेब रुपवते विदयालय व ज्युनियर कॉलेज याचे वार्षिक बक्षीस वितरण समारंभाचा कार्यक्रम मोठ्या उल्हासामध्ये विद्यालयाच्या प्रांगणामध्ये आज आम्ही साजरा केला. यासाठी विशेष करून ज्यांची उपमहापौर म्हणून निवड झाली असे आमचे मित्र, आमचे स्नेही, वार्ड क्रमांक 5 9 मधून 5 मधून निवडून आलेले माननीय ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव यांना आम्ही पाचारण केलं होतं. त्याचबरोबर सुरेश भाऊ बनसोडे नगरसेवक म्हणून निवडून आलेले त्यांचाही आम्ही त्यांच्याही हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पाडला. दोन्हीही बक्षीस वितरणाचा आणि विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचा हा कार्यक्रम अतिशय उल्हासात पार पडला. मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. त्याचबरोबर सर्वांचं सहकार्य लाभलं. विशेषतः फार जवळच्या काळामध्ये 12वीच्या आणि 10वीच्या परीक्षा आलेल्या आहेत. आमचं विद्यालय व ज्युनियर कॉलेज केंद्र असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना अभिनंदन देतो. धन्यवाद.